बातमी आहे निलंगा लातूरमधून. हिंदू खाटीक समाज निलंगातर्फे शिरूर अनंतपाळ, निलंगा, देवणी, वलांडी, उदगीर तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला माजी मंत्री आमदार संभाजी भैया पाटील निलंगेकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर व्यापारी महासंघाचे अध्यक्ष प्रल्हाद बाहेती, अखिल भारतीय संतुजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्रदीपसिंह गंगणे, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, माजी सभापती इरफान सय्यद, सतीश बेंद्रे, निळकंठ गंगणे प्रामुख्याने उपस्थित होते. हिंदू खाटीक समाजाचे अध्यक्ष डॉक्टर प्रमोद हातागळे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांचा हिंदू खाटीक समाजाच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. वेगवेगळ्या क्षेत्रात आपला ठसा उमटविणाऱ्या युवा प्रतिभेचा यावेळी सत्कार करण्यात आला. वलांडी येथील सुशांत साबणे यांचा विशेष पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. रोज सकाळी वलांडीपासून वेगवेगळ्या गावापर्यंत पळत जाऊन तिथल्या तरुणांना पळण्यासाठी, व्यायामासाठी प्रोत्साहन देतो. तरुणांमध्ये सध्या त्याची मोठी क्रेज आहे. आपल्या भागातील तो रील स्टार आहे. त्याचबरोबर उदगीर शहरात स्वतःच्या हिमतीवर राधाकिशन डोंगरे याने लातूर जिल्ह्यातील सर्वात मोठे जिम उदगीर शहरात उभे करून तरुण तरुणींना व्यायामासाठी प्रोत्साहन दिले. मधुकर डोंगरे यांची नुकतीच वरिष्ठ तुरुंग अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली, त्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर परीक्षा विशेष प्रावीण्यासह पास होणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा यावेळी आमदार संभाजीराव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी हिंदू खाटीक समाजाला सर्व तऱ्हेची मदत करण्याचे आश्वासन दिले. विधिमंडळात मी तुमचा आवाज बनून तुमचे प्रश्न मी मार्गी लावीन, असा शब्द आमदार निलंगेकर यांनी दिला. हिंदू खाटीक नवतरुणाचे, तरुणीचे आरोग्य चांगले राहावे आणि त्यांनी योग्य पद्धतीने अभ्यास करावा यासाठी निलंगा शहरात हिंदू खाटीक समाजासाठी व्यायामशाळा आणि ग्रंथालय उभारून देण्याची घोषणा केली. या कार्यक्रमासाठी सचिव प्रकाश डोंगरे, कोषाध्यक्ष विक्रम काथवटे, ज्येष्ठ सदस्य गणपतरावजी साबणे, अशोकजी हातागळे, श्रीनिवासजी हातागळे, अंबादास डोंगरे, उदगीरहून आलेले व्यंकट साबणे, शंकर घोणे, रवी टॉम्पे, राजू सौदागर, गणेश टोपे, देवणीचे बालाजी तपासे तसेच वेगवेगळ्या गावाभागांमधून हिंदू खाटीक समाज बंधू भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ रत्नाताई हातागळे आणि गौरव आर्य यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर वैशाली हातागळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी किशोर आर्य, सुधीर आर्य, अमोल आर्य, विजयकुमार डोंगरे, सुनील कांबळे, अरुण हातागळे यांनी प्रयत्न केले. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव आणि भगिनी उपस्थित होते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.